तुमच्या दोघांसोबत पहिल्यांदा आपण हा गेम खेळतो, he or she. शर्वरीला माहीतच आहे हा गेम, पण तुमच्यासोबत अशी रिक्वेस्ट आहे की अर्णव आणि ईश्वरीसोबत आम्हाला गेम बघायचा आहे. सो बेसिकली हे सेटवर आल्यावर किंवा अ, हे कोण करतं दोघांपैकी हे सांगायचं आहे. ठीक आहे. सेटवर उशिरा कोण येतं दोघांपैकी?
<chuckles> आम्ही दोघे एकत्र येतो, एकत्र जातो.
हो, ऑलमोस्ट म्हणजे ज्यावेळेस शूट.
त्यामुळे हां, बऱ्यापैकी म्हणजे नाईंटी पर्सेंट आम्ही एकत्र येतो.
हो.
पण आम्ही उशिरा नाही येत.
पण उशिरा कोण येत नाही जनरली, सगळेजण असं.
नाही येत. कुणीच नाही येत.
आता हे तर म्हणजे कमान, फॅशन सेन्स कोणाचा चांगला?
ऑफकोर्स शंभर टक्के अभिजित.
मला पण विचार, <laughs> मी पण उत्तर द्यायचं ना.
हा, तू तुझंच नाही देणार ना.
हा, मे बी असेल.
कोणाला झोप अनावर होते, म्हणजे कट झाल्यावर कुठेही माणूस तो झोपू शकतो?
ऍक्च्युली मी पण झोपतो कुठेही, पण ही जरा हा म्हणजे मी कुठेही झोप, मी आता पण मगाशी तिथे थोडा वेळ मिळाला तर पटकन, कारण आत्ता ना खूप हेक्टिक पण होतं ना, सो कुठेही झोप लागतेच.
मी आहे. आम्ही दोघेही ते- मी जास्त आहे जरा.
<laughs>
त्यातही दिवस टेलिकास्ट आहे म्हणजे.
लिटरली इथून ते मेकअप रूमपर्यंत जायला पण कंटाळा येतो कधी कधी, की परत जायचं परत हे करा.
तिथेच बसून कोपरा पकडून तिथेच.
सो तिथेच माझं हे काढून, म्हणजे हे वरचं जॅकेट काढून मी बसतो असं तिथे वर तोंड करून.
<chuckles>
राग कोणाला अनावर होतो?
राग
मी आहे का?
तू हिला, तुला नाही राग येत कधी?
नाही आहे.
हिला राग आली की रडत बसते, स्वतःच रडत आहे.
<laughs>
अनावर होत तसं नाही, राग येतो पटकन मला, पण समहाव कंट्रोल करता येतो आता. मला असं म्हणाल की शॉर्ट टेम्पर्ड हा माझा एक पार्ट होता माझ्या याचा, पण आता मला तो कंट्रोल करता यायला लागलाय. पण राग पटकन मलाच येतो. हिला I don't think so राग येतो. ही मी खूप
तुला राग आला की तू रडतेस शर्वरी?
चिडल्यावर रडते, मलाच बोलतात सगळे असं वगैरे करत असते.
बोलता बोलता चिडल्यावर रडायलाच येतं.
डाएट कॉन्शियस कोण आहे दोघांपैकी?
अरे दिसतंय ते, दिसतंय.
पण तूही स्वतःला मेंटेन ठेवलंस की
हा, पण अ, एवढं मी नाही, मी सगळं खाऊन करते मला.
तिला डाएट करावं लागत नाही मेंटेन मेंटेन ठेवण्यासाठी.
<chuckles> हा आहे भयंकर
<laughs>
ट्रेंड फॉलोअर कोण आहे, म्हणजे सतत
सगळं.
Trend as in costume trend
इंस्टाग्रामवर
इंस्टाग्रामवर दोघेही नाहीये, दोघेही नाहीये.
Instagram नाही ॲक्च्युली, आम्ही दोघेही नाही तसे एवढे ट्रेंड फॉलोअर. कोण आहे आपल्यामध्ये? कोणच नाही तसं.
नाही.
तुमचं जर भांडण झालं, जे होऊ नये, तर सॉरी कोण बोलेल पहिले?
<chuckles> मी.
हो. <laughs>
<chuckles> ह्याची मला गॅरंटी.
प्रँक्स कोण करतं सेटवर?
हा, हाच करतो.
हा, म्हणजे थोडे बहुत. हा, आशू ॲक्च्युली सगळ्यात जास्त प्रँक आशू करतो.
<chuckles> आशू करतो, पण तो नाहीये.
आशू, आशुतोष <laughs> आता तिथे नाहीये म्हणून त्याच्यानंतर मी.
<chuckles>
ओके. रोज चमचमीत जेवण कोणाला लागतं?
तिला
<laughs> हो.
तिला
रोज जंक फूड दिलं तरी खायला असं व्यक्ती कोण आहे?
हो, मी मी मॅगी.
तू?
मी रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ मॅगी खाऊ शकते.
मॅगी वगैरे खाते ती.
बरं. अ, आता रिटेक्स कोणाचे जास्त होतात एकमेकांना? म्हणजे जेव्हा आपण फन पार्ट असो किंवा एखादा फनी सीन शूट करायचा आहे, एक समोरच्याला हसवून त्याला अ, एकदम फंबल.
नाही, मला येतं हसू. मला ह्याच्या डोळ्यात बघून हसू येतं मला, की तो असा <chuckles> मिश्किल हसतो आणि मग मला हसू येतं. माझं होतं असं.
हां, म्हणजे असं काही फन सीन्स खूप आले नाही आहेत, पण त्याच्याच मध्ये काहीतरी असं फनी काही घडलं तर मी माझं असताना मी कंट्रोल करू शकतो.
नाही आहेत पण मला
किती समोर असताना तरी मी कंट्रोल करू, तिचं नाही होत कंट्रोल.
नाही होत मला कंट्रोल.
पण आशूचं कॅरेक्टर हे निगेटिव्ह आहे, पण त्याच्यासोबतचा बॉन्ड आणि ते प्रँक्स करणं किंवा तो सेटवर नसेल तर मिस करणं हे कितपत होतं जेव्हा आता तो नाही आहे सेटवर?
मी तर आम्ही तर रोज ऑलमोस्ट बोलतो व्हिडिओ कॉलवरती. तो नसला तरी आम्ही व्हिडिओ
ती मला पण आशू नावाने हाक मारते, अरे आशू वगैरे करत असते कधी कधी बऱ्याचदा. पण तिचं ते ते ॲक्च्युली शर्वरी आणि आशू खूप आधीपासून ओळखतात आणि खूप घट्ट मित्र आहेत.
हां. आधीपासून.
मी पण आशूला, आम्ही एकत्र कॉलेज कॉलेजमध्ये असताना एकांकिका वगैरे करायचो, पण आमचं मध्ये तेवढं हे नव्हतं, कनेक्शन नव्हतं तेवढं. पण परत आल्यामुळे तो इथे सेटवर एक कमालीचा बॉन्ड, तो वाला जुनावाला बॉन्ड <laughs> परत आहे तसं.
म- मला असं विचाराल ना तर मी खरंच मी सांगते की मला छान दोन मित्र मिळाले ते म्हणजे abhijit आणि अशू या सिरियलमध्ये.
Thank you so much.
Thank you so much guys आणि ऑल the best. खूप अ, काहीतरी वेगळं घडणार आहे मालिकेत, त्यासाठी thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you so much.